शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात रामू सोलंकी यांनी आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते केले पक्षात जाहीर प्रवेश. अक्कलकुवा येथील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता रामू सोलंकी यांनी शिवसेना उबाठा गटात विधान परिषद सदस्य आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते शिव बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केले आहे आणि जोरदार फटाकेबाजी करण्यात आली. यावेळी प्रेमचंद्र सोलंकी, रामू प्रेमचंद्र सोलंकी, शिवम सोलंकी, संतोष मकराने, भरत नारायण, दिनेश नारायण, प्रकाश तुलसीदास, वैष्णू मंगारामजी, मनोज पंडित कुमार. या प्रसंगी जिल्हा संघटक लक्ष्मण वाडिले, मार्केट कमिटीचे संचालक कन्हैयादादा वळवी, अक्कलकुवा ग्रामपंचायत उपसरपंच इम्रान मकरानी, चंदूलाल तडवी व मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सदस्य तथा आमदार आमशादादा साहेब पाडवी यांचे हस्ते मला प्रवेश झाल्यानंतर मी पक्षात राहून चांगला कार्य व जनहिताचे काम करणार आहोत.